नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. असं कुणीच नाही की ज्याच्या घरामध्ये साबणाचा यूज होत नाही. कपडे तर आपण रोजच धुतो, मग साबणाचा वापरसुद्धा आपण रोजच करतो. पण तुम्ही या साबणाला आजपर्यंत कधी रबर बँड लावून बघितला आहे का? किंवा त्यामुळे आपली साबण कशा पद्धतीने वाचू शकेल, जास्त साबण आपल्याला खरेदी करण्याची गरज पडणार नाही हे का? तर आज आपण हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण मी तुमच्यासोबत आज भरपूर अशा नवनवीन रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे आहेत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही बघू शकतात, आता हा बॉक्स बघून प्रत्येकाला वाटत असेल की हा ऑर्गनायझर बॉक्स मी विकत घेतलेला असेल आणि हा घेण्यासाठी मला भरपूर असे पैसेसुद्धा लागलेले असेल. तसं अजिबात नाही आहे. या ऑर्गनायझर बॉक्स जो आहे तो मी या ठिकाणी घरच्या घरीच तयार केलेला आहे, ते पण झिरो ऑफ कॉस्टमध्ये, एक रुपया पण खर्च न करता जुन्या वस्तूंपासूनच आपण अशा पद्धतीने कपडे ठेवण्यासाठीचा जो बॉक्स आहे ऑर्गनायझर बॉक्स या ठिकाणी तयार करू शकतो. खूप सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असतात. आणि बघा, लहान मुलांचे भरपूर कपडे असतात, मग ते ठेवायचे कुठे हा भरपूर मोठा प्रश्न आपल्याकडे असतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ऑर्गनायझर बॉक्स जर तयार केला तर यामध्ये तुम्ही भरपूर डेली यूजचे कपडे म्हणा किंवा लहान मुलांचे जे कपडे आहेत ते अगदी आरामात ठेवू शकतात. दिसायलासुद्धा सुंदर दिसते आणि यासाठी बनवायला जास्त कष्टही नाही आणि खर्चसुद्धा नाही. तर चला याला कसं बनवायचं ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला लागणार आहे एखादा असा कार्डबोर्डवाला बॉक्स जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. तसंही आपल्या घरामध्ये एखादं पार्सल किंवा अशा काही साबणाचे बॉक्स म्हणा वगैरे भरपूर असे बॉक्स घरामध्ये येतात, तर ते बॉक्स फेकून देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर नक्की करू शकतात. आता हा बघा, समोरील जो वरचा जो भाग असतो जेणेकरून आपण ज्या बॉक्सला पॅक करतो तो भाग आपल्याला आतल्या साईडने अशा प्रकारे दुमडून घ्यायचा आहे. आणि बघा, आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे जुना टी शर्ट. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर टी शर्ट नसेल तर तुम्ही या ठिकाणी पिलो कव्हरचा वापरसुद्धा करू शकतात. कलरफुल असा छान पिलो कव्हर असेल तो जुनावाला, तो सुद्धा तुम्ही वापरला तरीही चालेल आणि टी शर्ट असेल तर अगदी उत्तमच आहे. तर बघा, आपण जसं आपल्या स्वतःला टी शर्ट घालतो सेम त्या पद्धतीनेच या बॉक्सला अशा पद्धतीने टी शर्टला घालून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेच टी शर्टला कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची सुद्धा गरज नाही आहे. मी याआधी देखील भरपूर अशा नवनवीन useful tips तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. एकदा चॅनलवरती जाऊन त्या चेकआउट करू शकतात, कारण खूप महत्त्वाच्या टिप्स असतात, जेणेकरून तुमच्या रोजचे कामं जे अवघड कामे असतात ती सोपी होण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असते. आणि बघा, अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या जो गळ्याकडचा भाग आहे तो खालच्या साईडने ठेवायचा आहे. राहिला प्रश्न स्लीव्जचा, तर बघा स्लीव्जला सुद्धा अशा पद्धतीने आतल्या साईडने दुमडून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थितरित्या स्लीव्जसुद्धा आतल्या साईडला दुमडल्या जातात, एकही भाग वरती दिसत नाही. आणि बघा खालचा मधला जो भाग आहे त्या ठिकाणी उरलेला भाग अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. आणि बघा अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपलं एक नवीन ऑर्गनायझर बॉक्स या ठिकाणी तयार झालेला आहे. तसंही आपण जर फक्त बॉक्सचा जर वापर केला असता, त्यात कपडे ठेवले असते, ते दिसायला व्यवस्थित दिसलं नसतं, लोकांनीसुद्धा व्यवस्थितरित्या ते बघितलं नसतं. पण त्यापेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीने जर टी शर्टचा वापर करून जर या बॉक्सलाच थोडंसं डेकोरेटिव्ह बनवलं तर बघा दिसायलासुद्धा छान दिसते. आणि यामध्ये तुम्ही भरपूर कपडेसुद्धा ठेवू शकतात, लहान मुलांचे कपडे म्हणा किंवा तुमचे स्वतःचे टी शर्ट, पॅन्ट्स, अशा भरपूर कपडे आपण कपाटामध्ये सुद्धा याला ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे साबणासाठी. आता असं कुणीच नाही की ज्या ज्या घरामध्ये साबणाचा वापर केला जात नाही, कारण आपण रोज कपडे धुतो आणि साबणसुद्धा रोजच वापरतो. मग हीच साबण जर जास्त दिवस चालावी असं आपल्याला नेहमी वाटत असतं, कारण काय होतं की आपण ज्यावेळेस कपडे धुतो त्यावेळेस साबणाची हालत अशा प्रकारे झालेली असते. आता ही माझ्याच घरी नाही तर सर्वांच्याच घरी साबणाची जी हालत आहे ते अशा प्रकारे झालेली असते. कारण काय होतं की सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे साबण लवकर मेल्ट होते, लवकर वाळतसुद्धा नाही आणि त्यातली त्यात आपण अशा प्रकारे बॉक्समध्ये तिला ठेवलेलं असतं. तर आज आपण ही साबण खराब होऊ नये, जास्त असा साबणाचा गाळ होऊ नये यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत, जी की तुमच्या खरंच खूप उपयोगात येणारी आहे आणि सर्वांसोबतच हा प्रॉब्लेम नक्की घडत असेल, त्यामुळे सर्वांनीच नीट व्यवस्थित हा व्हिडिओ बघा. तर बघा आपल्याला जो साबण ठेवण्याचा बॉक्स असतो त्याला व्यवस्थितरित्या अशा प्रकारे रबर बँड घ्यायचे आहे, जे आपण पैशांना लावतो ते रबर बँड व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने लावायचे आहे. मी या ठिकाणी 2 रबर बँडचा वापर करत आहे. छोट्या जर तुकडे असतील साबणाचे तर तुम्ही 3 रबर बँडसुद्धा या ठिकाणी लावू शकतात. आणि त्यानंतर आपली जी साबण आहे ती या व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने यावरती ठेवायची आहे. हवा खेळती राहते, खालच्या साईडने पाण्याचा कॉन्टॅक्ट साबणाला येत नाही, त्यामुळे साबणाचा अजिबात गाळ होत नाही. यामुळे तुमची साबण जास्त दिवस पुरेल, जास्त खर्चसुद्धा होणार नाही. I hope की ट्रिक आवडली असेल तर प्लीज मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा फायदा होऊ शकेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.